सिद्धेश्वर धरण विसर्ग वाढीचा महत्त्वाचा alert. Important alert, Siddheshwar Dam water release increase. Siddheshwar धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्यामुळे आणि येलदरी धरणातूनही विसर्ग सुरू असल्यामुळे सिद्धेश्वर धरणातून पूर्णा नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाणी सोडले जाणार आहे. धरण सिद्धेश्वर धरण, ता. औंढा नागनाथ, जी. हिंगोली. दिनांक व वेळ अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी एक पूर्णांक तीस शतांश वाजता हा अलर्ट जारी करण्यात आला आहे. विसर्गाची कार्यवाही, रिलीज ऑपरेशन. वेळ आज दुपारी दुपारचे तीन रात्रीचे तीन वाजता. गेटची संख्या धरणाचे एकूण चौदा गेट उघडले जाणार आहेत. गेटची उंची प्रत्येक गेट एक पूर्णांक बावीस शतांश मीटरने उघडले जाईल. एकूण विसर्ग पूर्णा नदीपात्रात त्रेचाळीस हजार चारशे पंचवीस क्युसेक, एक हजार दोनशे एकोणतीस पूर्णांक सहाशे सत्तेचाळीस सहस्रांश क्युमेक्स इतका प्रचंड विसर्ग सोडण्यात येणार आहे. स्पिलवे गेटद्वारे त्रेचाळीसशे पंचवीस क्युसेक अधिक वेस्ट वेअरद्वारे शून्य शून्य क्युसेक बरोबर एकूण त्रेचाळीस हजार चारशे पंचवीस क्युसेक. नागरिकांसाठी सूचना, इन्स्ट्रक्शन्स फॉर सिटीझन्स. धरणात पाण्याची आवक पाहून विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल. पूर्णा नदीकाठच्या गावांनी विशेषतः सतर्क राहावे. नदीपात्रात कोणीही प्रवेश करू नये आणि जनावरे घेऊन जाऊ नये. हा विसर्ग अत्यंत मोठा असल्याने नदीकाठच्या नागरिकांनी कोणतीही जीवित वा वित्तहानी होऊ नये यासाठी तातडीने सुरक्षित ठिकाणी जावे.